श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं Parmarth_Siddhi चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, जर तुमच्यावर गुरुकृपा होती, आहे आणि कायमच राहणार, जर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर. तर मंडळी, गुरुस्तुती हे वाक्य तुम्ही ऐकलंच असेल, पण कधी वाचलं आहे का? आणि ते वाचण्या अगोदर त्याचे फायदे काय आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? जर नसेल तर आज आपण जाणून घेऊयात. तर मंडळ, गुरुस्तुती वासुदेवानंद सरस्वती स्वामींनी स्वतः लिहिली आहे आणि तेही गाणगापूरमध्ये. तर मंडळी, ही स्तुती जो कोणी वाचतो, जो कोणी ऐकतो किंवा रोज सकाळी आपल्या घरात जरी ही चालत असेल तर गुरुची कृपेने, स्वतः दत्त गुरूंच्या कृपेने आपल्या जीवनाचा क्षणातच डाव पलटला असं तुम्ही समजा. कारण जीवन, मनुष्य जीवन म्हटलं म्हणजे टेन्शन हे आलंच. स्वतः म्हणजे मुलांचं टेन्शन असतं, करिअरचं टेन्शन असतं, घरातल्या कटकटी असतात, किंवा एवढंच नाही तर मूलबाळ होत नसेल, स्वतःचं घर नसेल, घरात वास्तुदोष असतील, तर असे अनेक प्रकारचे जे पण काही असतील, कोणताही त्रास असेल तर ह्या आपल्या गुरुस्तुतीने, आपल्या स्वतः गुरूंच्या कृपेने हा त्रास नष्ट होतो आणि क्षणातच डाव पालटतो. कोणतंही टेन्शन असेल तर तुम्ही गुरुस्तुती ऐका, वाचा. आणि गुरुस्तुती वाचण्यासाठी कोणत्याही नियम अटी नाहीत. पवित्र विचार करा, मनातला भाव पवित्र ठेवा. कोणत्याही दिवसभरात तुम्ही कोणत्याही वेळेला गुरुस्तुती ही वाचू शकता, ऐकू शकता. कंटिन्यू सुद्धा घरात आपण गुरुस्तुती लावून ठेवू शकतो. हे गुरुस्तुती म्हणजे स्वतः गुरूंचं आपल्या अवतीभोवती असलेलं सुरक्षा कवच. आपल्या मनात जर निगेटिव्ह, नकारात्मक विचार येत असतील तर अगदी त्या क्षणाला आपण गुरुस्तुती वाचू शकतो किंवा ऐकू शकतो. आता गुरुस्तुती वाचण्यासाठी प्रत्येकाला प्रश्न पडतो की एखाद्याचे पाय दुखतात किंवा कोणी म्हातारी व्यक्ती असेल, त्यांची बोलायची, ऐकायची इच्छा असेल, वाचायची इच्छा असेल, तर पाय दुखत असतील तर ते त्यांना प्रश्न पडतो की जमिनीवर आम्ही नाही बसू शकत. तर तसे नियम व अटी गुरुस्तुती वाचण्यासाठी काहीच नाहीये. फक्त मनातला भाव अगदी महत्त्वाचा आहे. तर मनातला भाव जर पवित्र असेल तर तुम्ही कुठेही बसा, खुर्चीवर बसा, जमिनीवर बसा, पण चटई टाकून बसा. मनातला भाव जर पवित्र असेल ना तर आपल्याला कोणतीही गोष्ट ही फलते. तर गुरुस्तुती वाचण्यासाठी जमिनीवर बसलं तरीही चालेल, खुर्चीवर बसलं तरीही चालेल, सोफ्यावर बसलं तरीही चालेल, पण उत्तर दिशेला तोंड करून बसा आणि एक तो फील करा की म्हणजे एक असं समोर आपल्या स्वतः दत्तगुरु महाराज आपल्या समोर आहेत, मी त्यांच्या समोर त्यांची स्तुती मी त्यांना ऐकवते आहे किंवा वाचतो आहे. तर मंडळी, ज्यावेळी तुम्ही गुरुस्तुती वाचायला फक्त सुरुवात करणार, अगदी त्या दिवसापासून तुमच्या जीवनात चमत्कार घडायला लागेल. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत, हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.